नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय घटक चाचणी इयत्ता पाचवी विषय गणित प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक एक, खालील संख्यांपैकी संयुक्त संख्येला गोल करा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. संयुक्त संख्या म्हणजे दिलेली संख्या त्या संख्येला कोणत्याही स्वतःची संख्या व एक संख्या सोडून भाग जातो अशा संख्या चार, सहा, आठ, नऊ, दहा, बारा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, वीस. प्रश्न क्रमांक एक ब, खालीलपैकी दहाने विभाज्य असणाऱ्या संख्यांना गोल करा. उत्तर सत्तर, दहा, नव्वद, वीस, चाळीस, साठ. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. क, खालील संख्यांचे विभाजक लिहा. विभाजक म्हणजे दिलेल्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो त्या संख्या लिहायच्या आहेत. दहाचे विभाजक एक, दोन, पाच, दहा. पंचवीसचे विभाजक एक, पाच, दहा. प्रश्न क्रमांक दोन, रिकाम्या चौकटीत योग्य अंक लिहा. साडेनऊ रुपये, नऊ रुपये पन्नास पैसे. दोन मिनिटे एकशे वीस सेकंद, एक मिनिट म्हणजे साठ सेकंद असतात. तीन, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले एका बाजूची लांबी. एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर. प्रश्न क्रमांक दोन ब, खालील अपूर्णांक दशांश अपूर्णांका अपूर्णांकात लिहा. आठ पूर्णांक एक छेद दहा, दहा गुणिले आठ ऐंशी अधिक एक एक्क्याऐंशी छेद दहा, एक दशांश चिन्ह एककाकडून द्यायचं आहे. आठ दशांश एक. दोन, तीस छेद शंभर बरोबर शून्य दशांश तीन शून्य. दशांश चिन्हाचं वाचन करत असताना दशांश चिन्हापुढील जे अंक असतात ते सिंगल वाचन करायचं आहे. प्रश्न क्रमांक तीन अ, बेरीज करा. पंचेचाळीस दशांश आठ अधिक चाळीस दशांश तीन आणि ब वजाबाकी करा. अठ्ठावन्न दशांश शून्य तीन वजा एक्केचाळीस दशांश सहा पाच. उत्तरे इथं सोडवून दिलेली आहेत. बेरीज करा, त्याचं उत्तर आलेलं आहे शहाऐंशी दशांश एक. वजाबाकी करा, उत्तर आलेलं आहे सोळा दशांश तीन आठ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार अ, एका शर्टसाठी तीन मीटर वीस सेंटीमीटर कापड लागते, तर अशा चार शर्टसाठी किती कापड लागेल? एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर म्हणजेच तीन मीटर बरोबर तीनशे सेंटीमीटर. वरील वीस तीनशे वीस सेंटीमीटर गुणिले चार गुणाकार केला एक हजार दोनशे ऐंशी सेंटीमीटर आला. सेंटीमीटरचे आपण मीटरमध्ये रूपांतर करू. बारा मीटर ऐंशी सेंटीमीटर उत्तर येणार आहे.
विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस या ऑप्शनमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. सर्व विद्यार्थ्यांनी उत्तरे लिहून घ्यायची आहेत. व्हिडिओ स्टॉप केलेला आहे. बेरीज करा, वजाबाकी करा, व्यवस्थित लिहून घ्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, त्यातील ब, दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू झालेला चित्रपट अडीच तासांनी संपला, म्हणजे तो चित्रपट किती वाजता संपला? दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी चित्रपट सुरू झाला, चार पंचेचाळीसला एक तास पूर्ण होणार आहे. त्यानंतर चार पंचेचाळीस ते पाच पंचेचाळीस तेथे एक तास पूर्ण होईल. पाच पंचेचाळीस ते पुढं आपल्याला अर्धा तास काउंट करायचा आहे, म्हणजे सहा पंधरा. उत्तर काय येणार आहे? सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी चित्रपट संपेल. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.